आईचे संस्कार. राघव दहा वर्षाचा मुलगा होता. त्याला जादूच्या खेळाचे विशेष आकर्षण असते. तो यूट्यूबवर नेहमी जादूचे खेळ बघतो. ते बघून तो ते शिकतोही. नेहमी त्यातच गुंतलेला असल्यामुळे त्याचे अभ्यासातही दुर्लक्ष होते. तो खूप अभ्यासात मागे पडतो. त्याच्या रिझल्टच्या दिवशी जेव्हा त्याचे बाबा जातात तेव्हा शिक्षक त्याचा रिझल्ट त्यांना दाखवतात आणि सांगतात, त्याची अशीच अभ्यासात प्रगती राहिली तर प्रॉब्लेम होईल. त्याचे आई बाबा घरी आल्यावर त्याला समजावतात, अरे राघव, हे जादूचे खेळ बघणे आणि खेळणे आता तू सोडून दे. तू जे जादूचे खेळ आहे ते काय फक्त हातचलाखी आहे. खरी जादू मी तुला शिकवते, अशी त्याची आई त्याला समजावते. उद्यापासून फोन, यूट्यूब बंद. तू माझ्याजवळ बस. बघ, तुला इतके मार्क्स आता कमी आहेत, आपण ह्याला जादूने वाढवू. राघव म्हणतो, खरंच जादूने माझे मार्क्स वाढतील? आई म्हणते, हो खरंच. आई आधी त्याला शाळेच्या आधी सकाळी योग करायची सवय लावते. सुरुवातीला राघवला आदर्श आसने जमत नाहीत, पण हळूहळू त्याला जमू लागतात. ती त्याला शीर्षासन ही शिकवते. ते त्याला बिलकुलच जमत नाही, पण आधी भिंतीच्या साह्याने, नंतर कुठल्याही सपोर्टशिवाय त्याला जमते. त्याला त्यात गोडी निर्माण होते, तसेच त्याची एकाग्रताही वाढते. आई त्याला शाळेतून आल्यावर विषय परत समजून देऊन त्यावरील प्रश्न देते. अभ्यासाचीही गोडी राघवला निर्माण होते. पुढची जेव्हा परीक्षा होते तेव्हा राघव वर्गातून पहिला येतो. राघवला खूप आनंद होतो. तात्पर्य, खरी जादू तीच असते जे आपण कष्ट करून यश मिळवतो. राघवलाही ते पटते.